मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा, अन्यथा नगरपालिकेवर लवकरच हल्लाबोल मोर्चा. कोपरगाव शहरातील गांधीनगर भागामधील अल्ताफ पठाण यांना काल दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मोकाट जनावरांनी धडक देऊन गंभीर जखमी केले आहे. त्यांच्यावरती कोपरगाव शहरातील कोठारी हॉस्पिटल येथे शस्त्रक्रिया करण्यात आले आहे. याचेच कारण लक्षात घेऊन स्थानिक ग्रामस्थांनी कोपरगाव नगरपालिकेला आज दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिले आहे. त्यांनी निवेदनात स्पष्ट सांगितले आहे की आतापर्यंत गांधीनगर, इंदिरानगर, हनुमान नगर या भागात चार ते पाच घटना मोकाट जनावरांच्या घडल्या असून नगरपालिकेने लवकरात लवकर मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, अन्यथा येत्या अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी हल्लाबोल मोर्चा सर्व ग्रामस्थ महिला घेऊन येणार असल्याची माहिती अखिल मेहंदी यांनी दिली आहे. त्यांच्या स- समवेत या निवेदनात अमोल ससाने, लियाकत शेख, वसीम पठाण, सागर आहेर, अमजद पठाण सह अनेक ग्रामस्थांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी शफीक शेख, कोपरगाव.
आज आम्ही कोपरगाव नगरपालिकेवर निवेदन द्यायला आलो होतो. सन्माननीय चाकणे साहेब यांना निवेदन दिलं. काल दुपारी बारा वाजेच्या सुमारास आमचे बंधू आक्सा ग्रुपचे अध्यक्ष अल्ताफभाई पठाण हे रस्त्याने मोटरसायकलीवर जात असताना त्यांना मोकाट जनावरांनी धडक मारली व ते जागेवर पडून त्यांचं पाय, डावा पाय तीन ठिकाणी फ्रॅक्चर झाला. तर त्यांना कोठारी हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलं व आज त्यांच्यावर शासकीय उपचार झाले. त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं का मोकाट जनावरांचा ब बंदोबस्त कधी करणार, तर साहेबांनी सांगितलं का आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे, परंतु आम्हाला तात्पुरती कारवाई न करता पूर्णपणे मोकाट जनावरं या कोपरगाव शहरातून, कारण की आमचे लहान लहान लेकरं बाळं, माता भगिनी घराच्या बाहेर निघत नाही या मोकाट जनावरांच्या भीतीने. तरी आपणास विनंती आहे की आपण तात्पुरती कारवाई न करता पूर्णपणे कारवाई करावी व जर कारवाई केली नाही आठ दिवसात तर आमचा हल्लाबोल मोर्चा या कोपरगाव नगरपालिकेवर बुधवार दिनांक अठ्ठावीस तारीख तारखेला आम्ही हल्लाबोल मोर्चा आणणार आहे.